नमस्कार, मी यासिन खान, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तळोजा फेज 1 आणि तळोजा फेज 2 या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना गेल्या 4 महिन्यांपासून विविध विद्युत आणि वीज समस्यांना सामोरे जावं लागत होते. त्या संदर्भात त्यांनी आंदोलन करणार असल्याचे पत्र महावितरणला दिले होते आणि त्या पत्राची दखल घेऊन आज महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तळोजा फेज 1 येथील असणाऱ्या महावितरणचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी सुसंवाद बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये या ठिकाणी तळोजा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद पाटील साहेब व त्यांच्यासोबत या ठिकाणी असणारे तळोजा फेज 1 आणि फेज 2चे नागरिक उपस्थित होते. या ठिकाणी आपल्यासोबत प्रसाद पाटील साहेब आहेत. नक्की या सुसंवाद बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे आणि कोणती आश्वासनं देण्यात आलेली आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगाल, या ठिकाणी आज जी बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे?
गेल्या 4 महिन्यापासून विशेष करून तळोजा फेज 2 येथील नागरिक विविध विद्युत समस्यांनी त्रस्त होते. अत्यंत त्रस्त अशी परिस्थिती होती. त्याच्यामध्ये आम्ही तो त्रास पाहून 10 तारखेला आंदोलन आम्ही डिक्लेअर केलं होतं. 10 जूनला आंदोलन करणार आणि ते पत्र भेटल्यानंतर, त्यांना पत्र दिल्यानंतर मी धन्यवाद व्यक्त करतो देवीदास बैकर साहेब, जे अतिरिक्त अभियंता आहेत पनवेलचे, त्यांनी त्याची दखल घेतली आणि आज सकारात्मक सुसंवाद बैठकीचं आयोजन जनतेबरोबर केलं. त्यानुसार फेज 2च्या विविध सोसायट्या, फेज 1मधले पण काही प्रॉब्लेम्स असतील तर ते डिस्कस करण्यासाठी काही सोसायट्या आणि विविध पक्षाचे पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये मुख्य मुद्दा होता की तिथले जे इक्विपमेंट आहे, DP असतील, ट्रान्सफॉर्मर असतील, त्याचे कॅपॅसिटी वाईज त्यांना बसवून देणं, म्हणजे वाढत्या लोकसंख्या अनुसार. तर तो त्याच्यावर सकारात्मक चर्चा झाली आणि साहेबांनी ते प्रपोज केलेलं आहे. ती मागणी मान्य करत अगोदरच त्यांनी ते कॅपॅसिटीनुसार टाकलेलं आहे. ते लवकरात लवकर येण्याच्या संदर्भात, बसवण्याच्या संदर्भात सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे. साहेब सांगतीलच तुम्हाला, मी फक्त मुद्दे सांगतो. केबल चेंज करण्याचा मुद्दा आहे, जो व्यवस्थित कॅपॅसिटीचे केबल नाही आहेत त्या संदर्भात ऑप्शनल केबल लाईट गेल्यानंतर दुसऱ्या केबलवर शिफ्ट करून नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी लाईट सप्लाय चालू व्हावा यासाठी मागणी होती आमची. त्या परत एक परमनंट कॉन्टॅक्ट नंबर जो डिस्टर्बन्स झाल्यानंतर, प्रॉब्लेम झाल्यानंतर फेज 2मध्ये असावा, तो डिक्लेअर करण्याची मागणी आपण केलेली आहे. बिल काउंटरची मागणी आहे, ती पण प्रपोज आहे, गेल्या कित्येक दिवसापासून ती मागणी केलेली आहे. ज्यांना जास्त लाईट बिल आलेले आहे त्यांच्या सुनवाई कुठेतरी व्हावी, त्याची एक मागणी आहे.
ज्या वेळेला लाईट बंद करणार आहे कुठल्या प्रपोज कामासाठी त्याचं प्री इंटिमेशन मेसेज किंवा मेसेजिंग सिस्टीम, बिल भरलं नाही त्याची मेसेजिंग सिस्टीम ॲक्टिव्ह होण्याची मागणी केलेली आहे. टेक्नॉलॉजीमध्ये तिथं वाढ व्हावा यासाठी, आणि जे गटरमध्ये केबल आहेत किंवा जे डॅमेज वर्क होतं आहे त्याच्यामध्ये जे काही गोष्टी घडत आहेत तर त्याच्यावर आता व्यवस्थित परमनंटली सोल्युशन व्हावं, अशा अनेक विविध मागण्या लोकांनी भरभरून या ठिकाणी प्रतिक्रिया तिथे व्यक्त केल्या, आपल्या समस्या सांगितल्या. त्यावर आता साहेब आता काय सांगतील, जर साहेबांनी सकारात्मक प्रतिक्रिया आता आम्ही दिली तर आम्ही आंदोलनासंदर्भात फेरविचार करू, परंतु जर वचन समजा नाही पाळलं गेलं तर आम्ही सुद्धा म्हणजे संविधानिक बांधील नाही की आम्ही आंदोलन करू शकतो. पण आज जे तुमच्यासमोरच काय आता बोलतील एवढ्या सगळ्या मागण्यांच्यावर काय त्यांची प्रतिक्रिया घ्यावी, जनतेची काय मागणी ही आपल्या माध्यमातून व्हावी अशी माझी विनंती आहे.
या ठिकाणी आजची ही जी सुसंवाद बैठक आहे ज्यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आली होती ते पनवेल उपविभागचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता देवीदास बैकर साहेब या ठिकाणी आहेत. साहेब, काय सांगाल, या ठिकाणी नागरिकांसोबत बैठक झालेली आहे, नागरिकांच्या आपण समस्या ऐकलेल्या आहेत, त्याच्यावर कशा पद्धतीने आपण उपाययोजना करणार आहात?
धन्यवाद. आत्ताच आमचे प्रसाद पाटील साहेबांशी 15 दिवसापासून चर्चा चालू होती या संदर्भात. त्यांचं जसं पत्र मिळालं, मी कार्यकारी अभियंता यांना ती कल्पना दिली. कार्यकारी अभियंत्यांनी लगेच मला सांगितलं की त्यांची ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घ्या आणि तसं आम्ही त्यांना पत्र दिलं आणि त्या अनुषंगाने आज मिटिंग लावली होती. आज जवळपास आम्ही 1 ते 1.5 तास चर्चा केली. त्यांचे जे प्रॉब्लेम आहे ते खरोखर जेन्युइन प्रॉब्लेम होते, त्याच्यावर सकारात्मक चर्चा करून त्यांचे जे 3-4 मेजर इश्यू होते का तिथं स्पेअर केबलचा अभाव होता, त्याच्यामुळे एखादा लाईट गेले तर 2-3 तास चालू होत नसे, ते जे काही पॉकेट आहे तिथं आम्ही स्पेअर केबलचं प्रपोजल दिलेलंच आहे. तसेच RDSS म्हणून आपल्याला जी एक नवीन स्कीम येते त्याच्यामध्ये आपण तलोजा फेज 2मध्ये 8 नवीन ट्रान्सफॉर्मर, जवळपास 3 ते 4 किलोमीटर LT cable आणि एक 20 ते 22 फीडर पिलर बदलण्याचं काम पण आपण हाती घेतलं, ते वर्षभरात होऊन जाईल. तसेच तलोजा फेज 2 इथे सेक्टर 18मध्ये नवीन जे आमचं सबस्टेशन झालेलं आहे ते फेज 1 सारखं तिथं जर कार्यरत झालं तिथं 24 आवर्स आमचा ऑपरेटर उपलब्ध राहील आणि तिथेच आम्ही त्यांना एक कंप्लेंट नंबर देणार आहोत जो 24 तास अवेलेबल राहील. त्याच्यामुळे ज्या ग्राहकाच्या समस्या आहेत त्यांचंही निवारण त्वरित होईल. आणि ह्या सर्व गोष्टींचा आता आढावा आम्ही आतमध्ये बैठकीत घेतला आणि त्यांच्याशी सकारात्मक चर्चा केलेली आहे. आणि शेवटी ग्राहकाला सेवा देण्यासाठीच आम्ही आहोत. ग्राहक सेवा हीच आमची सेवा आहे. कारण कसं आहे, ग्राहकाचे जे प्रॉब्लेम आहेत ते आमच्या ग्राउंड लेवलला जास्त असतात, फक्त मिसकम्युनिकेशन थोडा कुठेतरी दिसत होता. कारण तलोजा फेज 1 पण याच एरियात आहे, फेज 2 पण तिथं आहे. फेज 1ला आमची सिस्टीम बऱ्यापैकी त्यांनी ॲक्सेप्ट केलेली आहे, चांगली आहे. तर फेज 2ला पण आम्ही करून देऊ. फेज 2 जरा नवीन डेव्हलप होतो, त्याच्यामुळे डॅमेजेस वगैरे जास्त होतात. पण आम्ही आश्वासित करतो का त्यांनी जे जे इश्यू केलेले आहेत त्या आतमध्ये आमची चर्चा झालेली आहे आणि त्याच्यावर आम्ही त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि आमच्या विनंतीला मान्य देऊन त्यांचा जो नियोजित आहे ते आम्हाला थोडं काम करण्यासाठी वेळ देतील व जो काय त्यांनी मोर्चा आयोजित केला होता तो रद्द करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
साहेब, या ठिकाणी आहे ना जे वीज बिल येते ना ते वाढीव वीज बिल येते असे लोकांची नेहमी तक्रार असते, त्या संदर्भात काय आहे?
सर, वीज बिल आहे ना, आता कसं आहे, वीज बिलाबद्दल जे आहे ते MERC आपल्या ज्याप्रमाणे सर्क्युलर दिसते त्याप्रमाणे ऑल ओव्हर महाराष्ट्राला एकच नियम असतो आणि त्याप्रमाणे बिलं जनरेट होत असतात. आता हा प्रॉब्लेम दरवर्षीचा असतो, कारण एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्यामध्ये प्रमाणापेक्षा आपल्या जवळजवळ दुप्पट ते अडीचपट बिल येत असतो, कारण ह्या पिरियडमध्ये आपला बाहेरचा जो तापमान असतो, जसा AC आपण जरी पावसाळ्यात वापरला आणि उन्हाळ्यात त्यातला फरक एवढाच असतो की पावसाळ्यात वापरला बाहेरचा टेम्परेचर 30 डिग्री असतो आणि आता वापरलं तर 40 ते 42 डिग्री टेम्परेचर असतो आणि त्याच्यामुळे ACला जी पॉवर लागते ती 1 ते 1.5 पटीने जास्त लागते. आणि त्याच्यामुळे आपलं बघतो की या एप्रिल मे जूनमध्ये ACचा वापर ज्यांचा जास्त आहे त्यांनाच बिल आपल्याला डबल टिबल येत असतो. आणि आता युनिट रेट वगैरे वाढल्याने आणि MERCच्या रूलप्रमाणे आपण जे बिल देतो ते ऑल ओव्हर महाराष्ट्र एकच असतं, त्या सगळ्यांना असते. पण तरी पण एखादा मीटरमध्ये बिघाड असेल काय असेल तशी इंडिव्हिज्युअल कंप्लेंट घेऊन आम्ही चेक करून ते बिल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो आणि कंपनीच्या नियमाप्रमाणे आपण बिल दिलेलं असतं.
आमच्या सोसायटीमध्ये गेल्या एक महिन्यापासून कस्टमर राहायला नाही आहे. गेल्या एक महिन्यापासून सुट्टीवर गेलेले आहेत. पूर्ण एक महिना लॉक होता, तरी पण ह्या टायमाला 5000 रुपये लाईट बिल आलेला आहे. एक महिना पूर्ण त्याचा गावी गेलेला तिकीट पण आहे, याचा तिकीट पण आहे, पण त्याचा काही एक युनिट पण जळलेला नव्हता. त्याच्या युनिट जळलेला दाखवतोय. 5000 रुपये लाईट बिल आलेला आहे त्याचा. त्याच्यासाठी आपण काय करू? त्याने बिल पण भरलेलं आहे 5000 रुपये. त्याच्यासाठी आपण काय करू शकतो? आणि आज 1500 आणि 1800 शिवाय लाईट बिल येत नाही आहे. ज्याच्या इकडे AC आहे नसला तरी पण मिनिमम तेवढा बिल येतो आहे. तर त्याच्यासाठी जरा प्रयत्न करा बघायला.
फेज टूचं कोण बोलणार आहे?
साहेब बघा, या असे पण प्रश्न आहेत ना, खूप असतात.
हो, कसं असतं ते इंडिव्हिज्युअल ग्राहक टू ग्राहक असतो, पण आपला जो रिडिंग पिरियड असतो की नाही तो काही 15 तारखेला चालू होतो, ते दुसऱ्या महिन्याच्या 15ला असतो, काहींचा 8 तारखेला चालू होतो. पण आता गावाला जर माणूस गेलेला असेल तर त्याचा 15 दिवसाचा वापर झालेला असतो. पण तशी जर पर्टिक्युलर केस आली तर आपण ती बघून रिझॉल्व्ह करून देतो.
या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव इक्बाल देशमुख आहे. क्वालिटी प्लॅनेट सोसायटीचा सेक्रेटरी आहोत.
तुमचे काय समस्या आहेत?
आमची समस्या आहे की गेल्या 15 दिवसापासून पॉवर लय कमी येतो जातो असं, त्यामुळे लिफ्ट अशा आदळतात आणि लोकांना फार त्रास होतो. माणसं लिफ्टमध्ये फसतात. आम्ही रोज इथं यांना कंप्लेंट करत आलो, पण काय त्याची समस्या अजून काय हल झालेली नाही. तेव्हा आज आम्ही इथं जमा झालेलो आहोत.
HMD सोसायटीच्या समोर प्लॉट नंबर 57 तिथे जे त्यांचा डब्बा लावलेला आहे नाल, कंटिन्यूस डब्बा उघडा आहे, तर तिथे मुलं बोला कोणीही हात लावू शकतो. आणि पावसामध्ये पण त्याचा पण आम्ही 2-3 वेळा फोटो पाठवलेला होता, पण ते पण अजूनपर्यंत त्याचा काय झालं, पूर्ण दारच पूर्ण उघड आहे, असा उघड्यावर ठेवलेला आहे. तर ते पण जरा बघून घ्या जरा.
तो मिनी पिल्लर आहे ना, तो शिफ्ट करण्याबाबत म्हणजे आमची ना विनंती आहे काय, आणि तो मिनी पिल्लर असल्यामुळे बिल्डिंगमध्ये जी लहान पोरं आहेत त्यांना आम्ही तिकडे खेळायला पाठवू शकत नाही, कारण मुलं जर तिकडे हात लावली खेळता खेळता किंवा त्यांचा एखादा टॉईस तिकडे जाऊन पडलं तर तो मोठा अपघात होऊ शकतो. आणि ना हे आमच्या लक्षात आलं, आम्ही MSEBच्या पण लक्षात आणून दिलं आहे, पण त्याच्यावर तात्काळ कारवाई करत नाही अजून.
नवीन तरी बसवलात तर लॉक होऊ शकतो.
साहेब, या ठिकाणी आपल्या जेवढ्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. जर हे आश्वासन नाही पाळण्यात आलं, पुढील भूमिका काय असणार आहे?
तात्पुरतं आता स्थगिती देतो. साहेबांच्या शब्दावर विश्वास आहे. गेले 8-15 दिवस ते माझ्या संपर्कात आहेत. साहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवून देऊया का संधी, काय कसं करूया? हे आंदोलन तात्पुरतं सर्वांच्या मते आम्ही स्थगित करतो, परंतु स्थगित केलंय म्हणून दुर्लक्ष करू नका साहेब. हां, योग्य वेळी सगळ्यांनी तुमची सिस्टीम ॲक्टिवेट करा आणि जनतेला दिलासा द्या. जर 8-15 दिवसात जर नाही तर आम्हाला मग पावसात उन्हाळ्यात सगळीकडे आंदोलन करायची सवय आहे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही सगळेजण आलात, दीक्षाताई असतील, सलमानभाई असतील, सगळे पक्षाचे पण कार्यकर्ते आहेत, सगळ्यांनी उपस्थित लावली. फेज 2ची विशेष करून लोक, फेज 1ची लोक फेज 2च्या समर्थनार्थ आली, त्या सगळ्यांचा धन्यवाद. विशेष धन्यवाद बैकर साहेबांचा आणि त्यांच्या टीमचं, MSCBचं, की त्यांनी तात्काळ प्रतिसाद दिला. अशी समस्या तात्काळ कमी व्हावी आणि जनतेला दिलासा द्यावा ह्या अपेक्षेनं आम्ही हे आंदोलन पाठीमागं घेतो. 10 तारखेचं आंदोलन नाही आता, परंतु ते परमनंट काळासाठी नाही. जर समस्या झाली तर परत आपल्याला मैदानावर उतरावंच लागेल. एवढंच मी प्रतिक्रिया देतो.
या ठिकाणी तलोजा हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने जे 10 जून रोजी आंदोलन करण्यात येणार होतं ते आंदोलन या ठिकाणी मागे घेण्यात आलेलं आहे. पनवेल उपविभागचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता देवीदास बैकर साहेब यांनी त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांना दिलेलं आहे. मात्र ते आश्वासन पूर्ण करण्यात आलं नाही तर पुढील जी भूमिका आहे ती आंदोलनाची नक्कीच असेल, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी दिलेली आहे. आपल्याला काय वाटतं याविषयीची आपण प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. Prabhat Parv News करता यासीन खान.